नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे एकनाथ शिंदे नाराज. मुंबईहून थेट फुर्र होऊन ते आपल्या गावी पोचले, नरे गावी. तर त्याच विषयावरती आजची चर्चा आपली सुरू आहे. तर भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे आणि अजित पवार गट यांचं राज्यात सरकार आलेलं आहे. ते कसं काही येणार, लबाडीने येऊ द्या, झबाडीने येऊ द्या, कसं का होईना पण आलेलं आहे. परंतु आता एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचे वेध लागलेले आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलेलं आहे. म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे 27, अजित पवारांचे 41 आणि भारतीय जनता पक्षाचे 133 निवडून आलेले तब्बल. तर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करणं गरजेचं होतं असं अनेकांना वाटतंय की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातच सरकार आलेलं आहे. परंतु काल जे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांची भेट घेतली दिल्लीमध्ये जाऊन, तर या भेटीमध्ये अमित शहा अगोदर एकनाथ शिंदे यांना भेटले. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे यांची रायगडचे जे खासदार आहेत सुनील तटकरे यांच्या बंगल्यावरती 2 तास चर्चा झाली. त्यानंतर हे दोघे अमित शहा यांच्या भेटीला गेले. त्याचबरोबर एकनाथ शिंदे आणि हे तिघजण एकत्र नंतर अमित शहा यांना भेटण्यासाठी गेले असता तिथं 1 तासभर त्यांना वाट पाहावी लागली आणि 10:30 वाजता ते अमित शहा यांना भेटले. त्या चर्चेमध्ये त्यांचं काय ठरलं काय की त्यानंतर हे तिघेजण मिळून महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रात महायुतीची बैठक आयोजित केली होती. परंतु बैठक आयोजित केलेली असताना देखील ती बैठक सोडून एकनाथ शिंदे रागा रागाने सातारा जिल्ह्यातील दरेगावी आपल्या पोहोचले आणि त्या गावी त्यांनी 2 दिवस मुक्काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर एकंदरीत पाहता भारतीय जनता पक्षाचं असं षडयंत्र असू शकतं की सध्या शिवसेना शिंदे गटाचे जास्त कालवा करणारे नेते म्हणजे उदय सामंत रायगड रत्नागिरीतले आणि संजय शिरसाट औरंगाबाद, असे दोनच नेते जास्त टीव्हीवरती असतात. तर भारतीय जनता पक्षाचं असं म्हणणं आहे की उदय सामंत यांना महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद द्या आणि तुम्ही केंद्रात या, असा फॉर्म्युला भारतीय जनता पक्षाने दिलाय. आणि भारतीय जनता पक्षाला हे शिवसेना शिंदे गट डोईजड झालेला आहे. त्यामुळं आता सध्या त्यांचं चाललंय की शिवसेना काढून उदय सामंत यांच्याकडे द्यायची, उदय सामंत यांना शिवसेनेचं राष्ट्रीय अध्यक्ष करायचं आणि एकनाथ शिंदे यांना एकनाथ शिंदे यांचा जो सारखं सारखं रुसणं किंवा हे ते भारतीय जनता पक्षाच्या पचनी पडणार. एकनाथ शिंदे यांनी जरी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला असला तरी त्यांच्या मनातला राग आणि द्वेष गेलेला नाही. एकनाथ शिंदे यांनी केंद्रात मंत्रिपद, विधान परिषद, 12 मंत्र्यांना असं मागितलंय असं चॅनलवाले सांगतायत, परंतु खरी काय गोष्ट आहे ही अद्याप बाहेर आलेली नाही. खरी गोष्ट हीच असणार आहे की एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पुन्हा व्हायचंय, परंतु ते भारतीय जनता पक्षाला मान्य नाही. भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे की तुम्ही केंद्रात या किंवा तुम्ही शिवसेनेचं राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून राहा, एवढंच भारतीय जनता पक्षाचं मत आहे. आणि श्रीकांत शिंदे यांना केंद्रात कॅबिनेट मंत्रीपद देता येईल असं मत आहे आणि उदय सामंत यांना महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री करू असं भारतीय जनता पक्षाचं मत आहे. परंतु या गोष्टीला एकनाथ शिंदे तयार नाहीत, म्हणूनच एकनाथ शिंदे राग राग त्यांनी आपली 2 दिवसाची सुट्टी टाकून गावाकडे निघून गेलेले आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे भुर्र झालेले आहेत असंच म्हणता येईल. परंतु आता एकनाथ शिंदे यांना जे आमदार आहेत त्यांचे घेऊन पुन्हा गुवाहाटीला जाता येणार नाही, का तर तिकडे पण भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, लगेच पकडून आणतील, त्याच्यामुळे तिकडेही त्यांना जाता येणार नाही. म्हणून शिंदे नाराज होऊन आपल्या गावी गेल्याचं एकंदरीत दिसतंय. आता सध्या भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बनवायचा असा चंग बांधलेला आहे. मग तो देवेंद्र फडणवीस असू द्या किंवा पंकजा मुंडे असन किंवा चंद्रशेखर बावनकुळे असन किंवा अजून दुसरं कोणी असन, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ह्या भारतीय जनता पक्षाचाच होणार आहे. आणि त्याच्यामुळंच एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे त्यातले अनेक जण नाराज झालेले आहेत. आता हे मोठ्या मोठ्याने बोलतात एकनाथ शिंदेच्या पाठीमागं फक्त मंत्रिपद मिळावं म्हणून ते एकनाथ शिंदेची बाजू उचलून धरून बोलतात. तर याच्यातल्या अनेक जणांना म्हणजे उदय सामंत यांची इच्छा काय लपून राहिलेली नाही. उदय सामंत यांना असं वाटतंय आता की आपण महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री व्हायला पाहिजे असं उदय सामंत यांना वाटतंय. त्यांचे बंधू देखील निवडून आलेले आहेत आता. आणि एकनाथ शिंदेची जी ही शिवसेना आहे याच्यामध्ये सर्वात जास्त वजन म्हटलं तर आता उदय सामंत यांचंच आहे. उदय सामंत यांच्या नंतर संजय शिरसाट असन किंवा अजून बाकीचे कोणी असतील त्यांचं वजन आहे, पण सगळ्यात जास्त वजन हे म्हणजे आज रोजी जर आपण पाहिलं की हे 57 आमदारापैकी निम्म्यापेक्षा जास्त आमदार हे उदय सामंत यांच्या पाठीशी जातील असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे शिवसेनेचं विघटन म्हणजे शिवसेनेमध्ये पुन्हा फूट, जर एकनाथ शिंदे नाही ऐकलं तर मात्र शिवसेनेमध्ये पुन्हा फूट पडणार, हे मात्र चित्र सध्या तरी एकंदरीत दिसतंय. म्हणजे एकंदरीत शिंदेची शिवसेना फोडून म्हणजे ती पूर्णच्या पूर्ण शिवसेना हे उदय सामंत यांच्या ताब्यात द्यायचं एकंदरीत भारतीय जनता पक्षाचं चित्र आता दिसतंय एकंदरीत. म्हणजे एकनाथ शिंदे ऐकलं एकनाथ शिंदेने तर ठीक आहे, नाहीच ऐकलं तर ही सगळी शिवसेना एकनाथ शिंदेच्या ताब्यातून काढून उदय सामंत यांच्या हातात द्यायची असं भारतीय जनता पक्षाने ठरवलेलं एकंदरीत दिसतंय. म्हणजे आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीसांची जी कृती ती अशीच आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सगळा फोडून टाकला, म्हणजे शरद पवारांचा पक्ष फोडला, अगोदर शिवसेना फोडली, शिवसेना फोडली, एकनाथ शिंदेच्या ताब्यात दिली. आता एकनाथ शिंदे जर ऐकनासे झाले तर एकनाथ शिंदेचा देखील बंदोबस्त करण्याचं काम भारतीय जनता पक्षाचे लोक करत आहेत असंच एकंदरीत म्हणावं लागेल. आणि एकनाथ शिंदेंनी जरी दावा सोडला असला तरी त्यांची इच्छा मात्र काही लपून राहिलेली नाही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरचे, कारण की एकंदरीत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातच निवडणुका लढवलेल्या आहेत, त्याच्यामुळे साहजिकच एकनाथ शिंदे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार. आणि त्याच्यातच आता असं जर पहा का आपण जर महायुतीचं सरकार आलं असतं तर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर लगेच 23 तारखेला सरकार नाही स्थापन झालं तर आचारसंहिता लावून टाकले असते, राष्ट्रपती राजवट लागू केलं असतं. परंतु आता महायुतीचं सरकार आहे तर त्यांना किती वेळ दिला जातो ही पण भूमिका बघा आपण पाहिली पाहिजे. आणि त्यातच एकनाथ शिंदे यांच्यावरती जो अन्याय होतो हे देखील आपलं पाहिलं आपण बघितलं पाहिजे. तर एकंदरीत पाहता एकनाथ शिंदे लय ताणून धरणार नाही, कारण की एकनाथ शिंदेना माहिती आहे जर आपण ताणून धरलं तर हे लोक जसं शिवसेनेचं वाटोळं केलं, एका उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून जशी आपल्या ताब्यात दिली तशीच आपली देखील शिवसेना फोडून ते उदय सामंत यांच्या ताब्यात देतील. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे काय ताणून धरतील असं एकंदरीत आपल्याला हे सध्या तरी चित्र दिसत नाही. तर भारतीय जनता पक्ष आणि अमित शहा यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की उदय सामंत यांना महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री करा. म्हणजे मुख्यमंत्री हा भारतीय जनता पक्षाचा आणि दोन उपमुख्यमंत्री करायच्यात, एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक शिवसेना शिंदे गट. तर उदय सामंत यांना शिवसेनेचं उपमुख्यमंत्री पद द्या आणि एकनाथ शिंदे यांनी केंद्रातलं नेतृत्व करावं किंवा शिवसेनेचं नेतृत्व करावं असं अमित शहा यांनी ठणकावून सांगितलंय. म्हणजे एकनाथ शिंदेच्या लक्षात आलेलं आहे जर उदय सामंत महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री झालं तर तेच पुन्हा शिवसेनेचा अध्यक्ष देखील राष्ट्रीय होऊ शकतात. तर त्याच्यासाठी एकनाथ शिंदेंनी अशी भूमिका मांडली की महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री करायचं तर माझ्या मुलाला श्रीकांत शिंदेला करा आणि मी शिवसेनेचं नेतृत्व महाराष्ट्राचं करतो असं एकनाथ शिंदेचं मत आहे. परंतु भारतीय जनता पक्षाने त्याला स्पष्ट नकार दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाने सांगितलेलं आहे की तुम्ही पक्षाचं नेतृत्व करा पण उदय सामंत यांनाच महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री करा असं सांगितल्यामुळं एकनाथ शिंदे रागारागाने तडकाफडकी दिल्लीहून मुंबईला आले आणि मुंबईवरून थेट आपल्या नरेगावी पोचलेले आहेत. येणाऱ्या काय आता 2 दिवस मुख्यमंत्री रजेवर गेलेला आहे, तर 2 दिवसांनी आल्यानंतरच आपल्याला कळणार आहे की नेमकं काय. आता सांगितलं जातं की बाबा मामाट्या देवीच्या दर्शनाला गेले, तिथल्या देवाच्या दर्शनाला गेले, पण दर्शनालाच गेले का नाराज होऊन गेले? मग दर्शनाला जरी गेले असले तरी लगेच माघारी आले असते, परंतु ते नाराज होऊन गेलेत हे मात्र 100% खरं आहे. आणि नाराज होऊन आल्यानंतर आता 5 तारखेला शपथविधीचा कार्यक्रम ठरलेला आहे. या तारखेला देवेंद्र फडणवीसच शपथ घेतात की अजून कोण घेत हे देखील आपल्याला आता समजेलच. परंतु एकनाथ शिंदे हे सध्या तरी नाराज आहेत हे मात्र एकंदरीत खरं आहे. आणि जर त्यांची नाराजगी वाढत गेली तर मात्र एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही उदय सामंत यांच्या ताब्यात जाऊ शकते. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur.